मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार, सुप्रभात. ओढ पंढरीच्या वारीची आज संपलेली आहे. आज सहा जुलै दोन हजार चोवीस विट्याहून पंढरपूरच्या दिशेनं ही सायकल वारी निघत आहे. माझ्या पाठीमागं पाहताय छत्रपती शिवाजी महाराज चौक, विटा, सांगली या ठिकाणी पंढरपूरच्या सायकल वारीची लगबग सुरू आहे. आपले विट्यातील साधारण पंचेचाळीस सायकलिस्ट या सायकल वारीमध्ये सहभागी होत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये आपली ही सायकल वारी या ठिकाणावर निघत आहे. सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. पावसाचे दिवस आहेत, पाऊस पडतोय तरी सुद्धा आपण ही सायकल वारी चुकवायची नाही. हे वर्ष तिसरं आहे सायकल प्रेमी क्लब विटा.
नमस्कार मित्रांनो, आषाढी एकादशी निमित्त आज सायकल प्रेमी क्लब विटा यांनी अखिल महाराष्ट्र पंढरपूर सायकल वारी करिता आज निघणार आहेत. तरी सायकल वारी ही उद्या सकाळी सात वाजता चालू होईल पंढरपूर येथे. तर आज आम्ही इथून पंढरपूरला जाणार आहे.
शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
सायकल प्रेमी क्लबचा पहिला जत्था आता बाहेर पडतोय पंढरपूरच्या दिशेनं. चला, फ्लॅग अप झालेला आहे आणि पहिला जत्था बाहेर पडलेला आहे. असे एकूण पंचेचाळीस जण आहेत.
जय हिंद मित्रांनो, आज पंढरपूर सायकल वारीसाठी आम्ही येथे तर पन्नास जास्त शेतकरी जात आहोत. सायकल वारी अत्यंत छान अशा पद्धतीने पार पाडणार आहोत. तरी पंढरपूर वारीसाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शिवाजी
.